नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि या मार्गशीर्षाच्या महिन्यामध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. या महिन्यामध्ये रोज गीता पाठ करा, श्रीकृष्णाची यथाशक्ती पूजा करा, श्रीकृष्णाला तुळशीची पाने अर्पण करून प्रसाद म्हणून स्वीकारा. मार्गशीर्ष महिन्यामध्ये विष्णू सहस्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावं. या महिन्यामध्ये भगवान श्रीकृष्ण, श्रीहरी आणि महालक्ष्मीची पूजा करावी. या महिन्यामध्ये सर्व गुरुवारी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करावी. असं मानलं जातं की मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी पृथ्वीवरती येत असते आणि ज्या घरामध्ये तिची विधिवत पूजा केली जाते तिथे माता लक्ष्मी अखंड वास करते. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्ण आणि माता लक्ष्मी मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर या काळात उपवास आणि नामस्मरण केल्यानं अधिक चांगलं फळ हे आपल्याला मिळत असतं. खंडोबाची नवरात्र, देवदिवाळी, महालक्ष्मीचे व्रत, तसंच गीता जयंतीचा उत्सव आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री दत्तगुरूंचा जन्मसोहळा देखील याच मार्गशीर्ष महिन्यामध्ये असतो. त्यामुळं या मार्गशीर्ष महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. संपूर्ण महिन्यात सात्विक आहार शिजवा आणि ग्रहण करा. या महिन्यामध्ये नर्मदा, यमुना अशा कोणत्याही पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं पुण्यकारक मानलं जातं. या काळामध्ये गाई, कावळे, कुत्रे आणि मुंग्यांना अन्न देणं हे देखील अत्यंत फलदायी मानलं जातं. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर आपण दानधर्म केला तर त्याचं कित्येक पटीनं आपल्याला पूर्ण फळ हे प्राप्त होत असतं. मैत्रिणींनो, चंद्राचा पृथ्वीवर होत असलेल्या भ्रमण लक्षात घेऊन मराठी महिने ठरवले जातात. चंद्राच्या भ्रमणामध्ये जेव्हा एकूण सत्तावीस नक्षत्रांपैकी मृगशीर्ष हे नक्षत्र चंद्राच्या सानिध्यात येतं ना, तेव्हा जो मराठी महिना सुरू होतो त्याला मार्गशीर्ष महिना असं म्हणतात. या महिन्यात केले जाणारे शुभ कार्य अत्यंत फलदायी असतं. तसंच या काळामध्ये मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारला विशेष महत्त्व आहे. तर वैभवलक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबात समाधान, शांती, ऐश्वर मिळावी यासाठी देखील प्रार्थना केली जाते. धनाची देवी लक्ष्मी हिचा आशीर्वाद आपल्यावरती मिळत असतो. त्या घरात कधीही ऐश्वर आणि वैभवाची कमतरता भासत नाही आणि ते घर नेहमी ऐश्वर्या ऐश्वर्याने पूर्ण भरलेलं असतं. पण कधीकधी असं होतं की कष्ट करून पूजा अर्चना करूनही आपल्या घरामध्ये नेहमी पैशांची कमतरता भासते. असं वास्तुदोष किंवा ग्रहदोषामुळे देखील होऊ शकतं. तसंच घरामध्ये पितृदोष असेल तरी पण या अडचणींचा आपल्याला सामना हा करावा लागू शकतो. तर आता आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही उपाय करायचे आहेत की जेणेकरून आपल्या कष्टाला नशिबाची साथ निश्चितच मिळेल आणि आपल्या आयुष्यामध्ये जे काही दुःख, दारिद्र्य, गरिबी चालू आहे ना, ती देखील दूर होईल. आपल्या मुलांची देखील पाहिजे तशी प्रगती होईल. तर हे उपाय कोणते आहेत आणि सेवा कोणत्या आहेत किंवा या कशा कराव्या हे आज आपण जाणून घेणार आहोत. पण हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी लिहायला विसरू नका. वास्तुशास्त्रामध्ये अनेक फुलांचे उपाय सेवा सांगितलेले आहेत. वास्तुशास्त्रामध्ये बघा, गोकर्णाचं फूल म्हणजे अपारिजाताचं हे सुख समृद्धी आणि नशिबाचं प्रतीक मानलं जातं. गोकर्ण फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव आणि माता लक्ष्मी आणि दुर्गादेवीच्या पूजेमध्ये देखील केला जातो. तर मैत्रिणींनो, गोकर्ण फुलाचे अनेक फायदे आहेत. आपल्या घरामध्ये गोकर्ण लावल्यामुळं सकारात्मक ऊर्जेचा संचार आपल्या घरामध्ये होतो. तसंच गोकर्णामुळे आता माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी देखील येते. गोकर्ण फुलाला अपारिजात, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावाने सुद्धा ओळखलं जातं. लक्ष्मीची संबंधित हे फूल आहे. यामुळं गोकर्णी घरात लावल्यानं आर्थिक समृद्धी वाढते आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे आपल्या घरामध्ये सुख शांतीचं वातावरण राहतं. तसंच भगवान विष्णूंची देखील कृपा आपल्याला मिळत असते. मैत्रिणींनो, माता लक्ष्मी गोकर्णीसोबत राहते, ज्यामुळं जीवन आनंदी राहतं आणि कुंडलीतील शनिदेवाची स्थिती वाईट असेल तरीही गोकर्ण खूप फायदेशीर आहे. गोकर्ण फुलांनी शनिदेवाचा राग खूप शांत राहतो आणि आपल्या घरातील सदस्यांचं मन हे नेहमी स्थिर राहतं असं सुद्धा मानलं जातं. यामुळे आपल्या घरामध्ये काय होतं तर सकारात्मकता राहते, त्यामुळं सर्व कामं व्यवस्थितरित्या पार पडतात. आता या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला गोकर्णीचं झाड जरी लावणं शक्य असेल तर आवर्जून तुम्ही हे लावू शकता तुमच्या घरी, किंवा तुम्हाला गोकर्ण फुलाचा उपयोग करायचा आहे तर तुम्ही आता गोकर्ण दोन रंगाची असते बघा, एक जांभळ्या रंगाची म्हणजे निळसर रंगाची आणि दुसरी असते ती म्हणजे सफेद रंगाची.
तर आपल्याला निळ्या रंगाचं गोकर्णीचं फूल घ्यायचं आहे. आता हा उपाय कधी करायचा आहे तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी गुरुवारी तुम्ही उपवास करत असाल किंवा नसाल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय निश्चितच करू शकता. पण तुम्हाला या उपायासाठी प्रथम काय करायचं आहे बघा. प्रथम देवघरामध्ये एक दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता. यापैकी कोणताही करू शकता. एक प्लेट घ्यायची आहे, त्याच्यामध्ये कुंकवानं स्वास्तिक काढायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल असेल तुमच्याकडे तर ते टाकायचं आहे. आता त्या स्वस्तिकवरती थोडेसे अखंड अक्षदा अर्पण करायचे आहेत. अखंड अक्षदा म्हणजे अखंड तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मातीची पणती किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. आता मातीची पणती घेणार असाल किंवा निरंजन घेणार असाल तर ते तुटलेलं असेल किंवा काळवंडलेलं असेल तर ते तसं तुम्हाला घ्यायचं नाही. आपल्याला स्वच्छ दिवाच घ्यायचा आहे किंवा तुम्ही कणकेचा दिवा देखील बनवू शकता. आता या दिव्यामध्ये देखील काही वस्तू टाकायच्या आहेत तुम्हाला. तर काय करायचं आहे बघा. सर्वप्रथम एक लवंग घ्यायची. ही लवंग साबूत असावी. मग साबूत म्हणजे कशी, कुठेही तुटलेली फुटलेली असू नये, त्याला पुढे फूल देखील पाहिजे अशी एक लवंग आपल्याला घ्यायची आहे. त्याच्यानंतर एक हिरवी वेलची देखील घ्यायची, त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. आता त्या दिव्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकायची आणि शुद्ध तूप टाकायचं. शुद्ध गाईचं तुम्ही तूप घ्या आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. या दिव्याला सर्वप्रथम हळदी कुंकू लावायचं. तसंच या दिव्याला देखील आपण एक फूल व्हायचं आहे. असा दिवा लक्ष्मी प्राप्तीसाठी लावला जातो. त्यामुळे माता लक्ष्मी हे आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आता दर गुरुवारी आपण उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. तसंच दाराबाहेर रांगोळी देखील काढायची आहे. रांगोळी काढताना त्यामध्ये माता लक्ष्मीची पावलं देखील आवर्जून काढायची आहेत. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे आणि दुसऱ्या पावलांमध्ये तुम्हाला कुंकू टाकायचं आहे. यामुळं साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. तसंच दर गुरुवारी आपण आपल्या मुख्य दरवाजावरती शुभ लाभ लिहायला विसरायचं नाही. आपण जर कुंकवानं शुभ लाभ लिहिलं तर आपल्या घरामध्ये नेहमी शुभकार्य ही होत असतात. अगदी तुमच्या घरावरती किंवा दरवाजावरती सुद्धा तुम्ही हे नाव लिहू शकता. मग कुंकवानं हे शुभ लाभ असं लिहू शकता, कारण कुंकवानं शुभ लाभ लिहिणं हे खूप शुभ मानलं जातं.
आता यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. देवघरामध्ये दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपण तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करताना देखील आपण शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करावा आणि तुळशीभोवती देखील आपण रांगोळी काढायची आहे. आणि यानंतर आपण उपाय करण्यासाठी आसनस्थ आसन घेऊन बसायचं आहे. असं हे काळ्या रंगाचं नसावं. एक गोष्ट लक्षात घ्या की आसन हे काळ्या रंगाचं नसावं. आपण निळ्या रंगाचं गोकर्णीचं फूल घ्यायचं आहे. आता गोकर्णीचं फूल आपण प्रथम माता लक्ष्मीसमोर ठेवायचं आणि त्या गोकर्णाच्या फुलाला आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तसंच थोड्या अक्षदासुद्धा अर्पण करायच्या आहेत आणि आपल्याला कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. तुम्ही हे अकराव्या कनकधारा स्तोत्र अकरा वेळा कनकधारा स्तोत्र पठण करावं. आता हे स्तोत्र अगदी पठण करणं शक्य होत नसेल तर काय करायचं आहे बघा, तर मोबाईलवरती देखील लावून तुम्ही ठेवू शकता. श्रवण केला तरी पण चालेल, पण आपल्याला कनकधारा स्तोत्राचं पठण हे करायचंच आहे. त्यानंतर तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा मनोकामना असेल ती माता लक्ष्मीला सांगायची आहे. घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, कुठे गायब होतो किंवा कुठे खर्च होऊन जातो किंवा मेहनत घेऊन देखील आपल्याला पाहिजे तसा त्याचा मोबदला मिळत नाही, म्हणून पाहिजे तसा पैसा मिळत नाही, हे माता लक्ष्मीला आपल्याला सांगायचं आहे. आता यानंतर आपली सेवा झाल्यानंतर हे फूल माता लक्ष्मीजवळ थोड्या वेळ ठेवायचं, अगदी पंधरा मिनिटांसाठी सुद्धा तुम्ही ठेवू शकता. नंतर हे फूल तिथून उचलायचं आहे आणि आपण आपल्या पॉकेटमध्ये मग ठेवायचं आहे. आता अशाच प्रकारचं आपण दुसरं गोकर्णीचं फूल घ्यायचं आहे. आता हे फूल घेतल्यानंतर आपल्याला थोडंसं तांदूळ घ्यायचे आहेत आणि तांदळावरती आपण हे फूल ठेवायचं आहे. एका डिशमध्ये सुद्धा तुम्ही तांदूळ घेऊ शकता आणि त्या त्याच्यावरती एक फूल ठेवायचं. भीमसेन कापराच्या दोन वड्या देखील ठेवायच्या आहेत आणि गोकर्णीचं फूल हे घरामध्ये आपण हे घेऊन आपण घरामध्ये जायचं, कारण की गोकर्णीच्या फुलाला सुगंध हा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. आणि त्यानंतर आपण लक्ष्मी मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा किंवा तुम्हाला जेवढ्या वेळेस शक्य होईल तेवढ्या वेळा तुम्ही हा मंत्र जप करू शकता. आणि त्यानंतर काय करायचं, हे फूल माता लक्ष्मीसमोर जाळायचं आहे. जोपर्यंत धूर चालू आहे तोपर्यंत आपण या मंत्राचा जप करत राहायचं. आता ही काही फुलं आहेत त्याची काही राख होईल ना, तर ती आपल्याला माता लक्ष्मीसमोर तशीच राहू द्यायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही ही जी काही राख आहे ती एखाद्या झाडाखाली टाकली तरी पण चालते. तसंच आपण पहिला उपाय केला होता ना, तर ते पहिलं फूल तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये ठेवू शकता किंवा तिजोरीमध्ये ठेवलं तरी पण चालेल. यामुळं आपल्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरताही भासत नाही. तसंच त्या गोकर्णाच्या फुलाचं आणखीन देखील काही उपाय आहेत. पैशांच्या समस्या, आर्थिक समस्या नेहमी जाणवत असेल आणि हातात पैसा राहत नसेल तर स पाच सोमवारी आपण पारिजातकाची फुलं एकत्र वाहत्या नद्या नदीमध्ये सोडावीत. यामुळं पैशाच्या संबंधित समस्या लवकरच दूर होतात आणि तुम्हाला आर्थिक संकटातून देखील मुक्ती मिळते. नोकरी किंवा व्यवसायामध्ये अडचणी येत असतील तर तुम्ही को गोकर्णीच्या रोपाचं एक मूळ आप घ्यायचं आहे आणि एका निळ्या कपड्यामध्ये बांधायचं आणि त्याचा एक छोटा गट्टा बनवायचा आहे आणि तो गट्टा आपल्या कामाच्या ठिकाणी किंवा दुकानाच्या बाहेर आपल्याला तो लटकवायचा आहे. गट्टा म्हणजे तुम्ही त्याची पोटलीसुद्धा करू शकता आणि तो आपल्या कामाच्या बाहेर लटकवायचा आहे. यामुळे आपल्या व्यवसायासंबंधित असणाऱ्या सर्व समस्या या दूर होतात. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते. आवडली असेल.